नमस्कार मित्रांनो, NR Enterprises या चॅनलवरती मी नामदेव मरगत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण डोंबिवली ईस्टला प्राईम लोकेशनवरती आणि मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये resale full furnish 2 BHK flat पाहणार आहोत. समोर आहे या कॉम्प्लेक्सचा एंट्रन्स गेट. या कॉम्प्लेक्सच्या आजूबाजूला स्कूल, कॉलेज, मार्केट, हॉस्पिटल सर्व जवळ आहे. समोर आहे गार्डन. आपण जो आज 2 BHK flat पाहणार आहोत तो आहे या बिल्डिंगमध्ये. टोटल पाहायला गेला तर G+15 फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. समोर आहे रिसेप्शन एरिया. दोन लिफ्ट आहे. लिफ्टला पॉवर बॅकअपसुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत सेकंड फ्लोअरला. एका फ्लोअरला टोटल सहा रूम आहेत. त्यामध्ये 1 BHK flat दोन आहेत, 2 BHK flat दोन आहे आणि 2 BHK Ultima दोन आहेत. तर समोर आहे आपला resale full furnish 2 BHK flat. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. वरती तुम्ही पाहू शकता, फॉल सिलिंगचं सुंदर असं काम केलेलं आहे. समोर आहे आपला लिव्हिंग रूम एरिया. या 2 BHK फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे तो आहे 684. प्राईसबद्दल बोलायला गेला तर 70 लाख रुपये निगोशिएबल आहे. समोर आहे विंडो, अटॅच बाल्कनी आणि बाल्कनीच्या बाहेर पाहिलात तर पूर्ण ओपन व्ह्यू आहे आणि ही बाल्कनी गार्डन फेसिंग आहे. ते समोर तुम्ही पाहू शकता, लहान मुलं पण इथे खेळू शकतात. सुंदर असा स्पेस आहे इथे. आता आपण एंटायर लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहू. मित्रांनो, या प्रॉपर्टीबद्दल बोलायला गेला तर ही property KDMC passing with RERA register आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही बँकेतून 90 ते 95% लोन मिळेल. मित्रांनो, समोर आहे या 2 BHK फ्लॅटचं किचन. किचनमध्ये पण तुम्ही पाहू शकता, मॉड्युलर किचन केलेलं आहे आणि स्टोरेजसाठी सुंदर असा स्पेस इथे बनवलं गेलेलं आहे. ते राईट साईडला पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण हा स्पेस आहे हा स्टोरेजसाठी बनवलेला आहे. किचनला अटॅच ड्राय बाल्कनी पण आहे. तुम्ही पाहू शकता, 2 फुटाची ड्राय बाल्कनी आहे आणि किचनच्या बाहेर पण पाहिला तर पूर्ण व्ह्यू असणार आहे, ते ओपन असणार आहे. एंटायर किचनचं व्ह्यू पाहू आपण. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पिण्याचं पाणी जे असणार आहे ते 24 आवर्स उपलब्ध असणार आहे. समोर आहे बेडरूम. बेडरूममध्ये पण तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. बेड आहे. बेड ठेवल्यानंतर तुम्हाला इथे किती स्पेस राहतो ते पण तुम्ही पाहू शकता. समोर आहे विंडो. विंडोच्या बाहेर पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण स्पेस असणार आहे, तो ओपन असणार आहे. मित्रांनो, या 2 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला चारही साईडला बाल्कनी आहे. म्हणजे किचनमध्ये पण बाल्कनी आहे, हॉलमध्ये पण बाल्कनी आहे, बेडरूममध्ये पण बाल्कनी आहे आणि मास्टर बेडरूममध्ये पण बाल्कनी आहे. त्यामुळे तुम्हाला चारही साईडला व्हेंटिलेशन चांगल्या प्रकारे मिळणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, कॉमन वॉशरूम टॉयलेट आहे आणि वरती स्टोरेजसाठी जो स्पेस इथे बनवलेला आहे.
मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये ॲम्युनिटीमध्ये बोलायला गेला तर क्लब हाऊस आहे, स्विमिंग पूल आहे, जिम आहे, गार्डन आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे. आणि हा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट अतिशय प्राईम लोकेशनमध्ये आहे. स्कूल, हॉस्पिटल, मार्केट सर्व जवळ आहे. या कॉम्प्लेक्सच्या खाली तुम्हाला 2 व्हीलर, 4 व्हीलर पार्किंग सुविधासुद्धा उपलब्ध आहे आणि या ओनरची स्टील पार्किंग पण आहे. आपण मास्टर बेडरूम पाहत आहोत. मास्टर बेडरूम पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असं काम केलेलं आहे. समोर आहे कॉमन वॉशरूम, टॉयलेट. मित्रांनो, या 2 BHK फ्लॅटमध्ये जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे कोणाला घर घ्यायचं असेल तर सोपं होईल. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.